आणि आता मी यावेळेस काय झालं, मागच्या वेळेस साहेबांनी बोलावलं होतं मला, मी बोललो आणि माझ्यावरच काही खोट्या केसेस दाखल झाल्या. माझी सनद कॅन्सल झाली पाहिजे, मी वकिली नाही करू शकलो पाहिजे, याच्यासाठी माझ्याबद्दल तक्रार काही लोकांनी केली. आणि म्हणून मी तुम्हाला आता सगळे हे पुराव्यासकट दाखवायला आणलं की इंडियन एक्सप्रेसमध्ये आलेली बातमी आहे, त्याच्या आधारे मी आपल्याला हे आत्ताचं जे काय माझं म्हणणं आहे ते सांगतोय की फेक नरेटिव्ह काय असते. त्यानंतर एक महत्त्वाचा मुद्दा आपण लक्षात घेतला पाहिजे, जो इथल्या बऱ्याच राजकीय कार्यकर्त्यांना माहिती असेल. मला नाशिक जिल्ह्यातले असे लोक माहिती आहेत, इथे हिरेसाहेब बसले आहेत, ज्यांच्यावर खोट्या केसेस ओढून ताणून जास्तीचे कलम लावूनच्या केसेस दाखल करण्यात आल्या. मला इथले नाशिक जिल्ह्यामधले कार्यकर्ते माहिती आहेत काही राजकीय पक्षांचे, ज्यांच्यावर तडीपारीचे अहवाल तयार करण्यात आले आणि महाराष्ट्रामध्ये सगळीकडे झालं, जेव्हा सत्तांतर झालं जबरदस्तीने, बेकायदेशीर पद्धतीने, आणि एकनाथ शिंदे जेव्हा मुख्यमंत्री झाले त्याच्यानंतर पोलिसांच्या बळाचा अत्यंत मोठ्या प्रमाणात गैरवापर महाराष्ट्रामध्ये करण्यात आला. त्याची आकडेवारी क्राईम रेकॉर्ड्स ब्युरोनी सुद्धा प्रसिद्ध केलेली आहे की तडीपारीचे किती अहवाल तयार करण्यात आले. तडीपारी म्हणजे काय की तुम्ही गुन्हेगारी प्रवृत्तीचे आहे, तुम्ही त्या जिल्ह्यामध्ये राहण्याच्या लायकीचे नाही, त्या गावामध्ये राहण्याच्या लायकीचे नाही, तुम्ही सामाजिक अशांतता पसरवणारे घटक असल्यामुळे तुम्हाला या जिल्ह्यातून दुसऱ्या जिल्ह्यात तडीपार करण्यात येते. आता आपण हे समजून घेतलं पाहिजे की तडीपारीचे अहवाल जे तयार होतात ते पोलीस कसे तयार करतात, राजकीय दबावाखाली कसे तयार करतात. कायद्यानुसार काय अपेक्षित आहे की तुमच्यावर जर नुसता FIR असेल, गुन्हा नोंद झाला असेल आणि तपास सुरू असेल तर त्याची गिनती आपल्याला तडीपारीचा अहवाल करताना तयार करताना करता येत नाही. इथं पोलीस आहेत, त्यांना माहिती आहे, तरी सुद्धा जबरदस्तीने त्यांना तशा प्रकारचे अहवाल तयार करायला लावले जातात आणि कार्यकर्त्यांवर म्हणजे विरोधी पक्षाच्या कार्यकर्त्यांवर खोटे अहवाल दाखल केले जातात आणि त्यांना तडीपार केलं जातं. खरं तर इथे संजय राऊत साहेब आहेत, आणखी ज्येष्ठ नेते खैरे साहेब आहेत, त्यांनी संसदेमध्ये काम केलेलं आहे, ते करत आहेत. माझं तर म्हणणं आहे की तडीपारीबद्दलचा एखादा आधुनिक कायदा या कायद्यामध्ये बदल करणारा तुम्ही सुचवा. तिथे अमित शाह आहेत, ते अनुभवी आहेत तडीपारीबद्दल. तडीपारी हा कायदाच आता लागू होत नाही, तो कायदाच आता चुकीचा ठरतो. कारण काय की आपला जो आता आधीचा समज होता, राजे महाराजे होते तेव्हा, संस्थानं होते तेव्हा, भारत स्वतंत्र नव्हता तेव्हा, तेव्हापासून तडीपारी सुरू आहे. स्वतंत्र भारतामध्ये सुद्धा ब्रिटिशांनी तडीपारी कायम ठेवली होती, त्याच्या आधी नंतर ती कायम राहिली. परंतु तडीपारीचा जो उद्देश होता तो आता सफल होऊ शकत नाही, कारण की आता माध्यमं, तंत्रज्ञान एवढं विकसित झालेलं आहे की अत्यंत सुखात एका दुसऱ्या जिल्ह्यामध्ये राहून दुसऱ्या तिसऱ्या जिल्ह्यामधले सगळे गुन्हेगारी धागेदोरे त्या माणसाला हँडल करता येतात. त्यामुळे तडीपारीची संकल्पनाच आता कालबाह्य झाली पाहिजे, परंतु ती अजूनही ठेवलेली आहे राजकीय कारणांसाठी की आपला विरोधी आवाज असेल, विरोधी पक्षातला एखादा चांगला कार्यकर्ता असेल जो मनापासून काम करत असेल की हा पक्ष निवडून आला पाहिजे, तो पक्ष पडला पाहिजे किंवा त्या पक्षातले लोक हे चोर आहेत त्यांना आपण निवडून द्यायचं नाही असं जनतेमध्ये सांगत असेल, त्या लोकांवर तडीपारीचे अहवाल तयार करून तडीपारीची नामुष्की आणली जाते. हे अत्यंत चुकीचं आहे. महाराष्ट्रामधला तडीपारीचा संदर्भातला अहवाल तुम्ही पाहिला तर आपल्याला दिसेल आकडेवारीनुसार की राजकीय कारणांवरून तडीपारीचे आदेश 2022 पासून जे देण्यात आलेले आहेत त्याच्याबद्दल खरं तर उच्च न्यायालयामध्ये एखादी याचिका दाखल करून आपण त्या सगळ्या तडीपारींना आव्हान दिलं पाहिजे. एक बदल्याच्या भावनेने राजकारण हे सुरू आहे. सतत आपण पाहिलेलं आहे की बदल्याच्या भावनेने राजकारण. आपल्या व्हॉट्सअपवर, आपल्या यूट्यूबवर आपण व्हिडिओ आलेले पाहिलेला आहे की किराणा दुकानामध्ये काही पोलीस अधिकारी जातात आणि ते म्हणतात की तुमच्यावर गुन्हा दाखल करायचा आहे, त्याला धरतात, तो सांगतो हो कालच मी भाजपमध्ये प्रवेश केला आहे, आणि मग त्याला म्हणतात सॉरी जरा चूक झाली आमच्याकडून. हा जोकचा भाग आपण सोडला तरी याच्यातलं गांभीर्य लक्षात घेतलं पाहिजे की खोट्या गुन्ह्यांखाली कार्यकर्त्यांचा आवाज बंद करणं, विरोधी पक्षाचा आवाज बंद करणं हे लोकशाहीमध्ये योग्य नाही आणि ते थांबलं पाहिजे. यासाठी सगळ्यांनी प्रयत्न करण्याची गरज आहे. तुम्ही सगळ्यांनी सुद्धा याच्यासाठी प्रयत्न केले पाहिजे. जेव्हा दिल्लीमधल्या निवडणुका होत्या विधानसभेच्या, तेव्हा त्या निवडणुकांच्या संदर्भातली आप आणि काँग्रेसमध्ये काही बोलणे सुरू होते, सीटच्या शेअरिंगबद्दलचं बोलणं सुरू होतं आणि नेमकं त्यावेळेस अरविंद केजरीवालला उचलण्यात आलं आणि त्याला कारागृहात टाकण्यात आलं की यांचं बोलणं झालं नाही पाहिजे, यांचं सीट शेअरिंग बरोबर झालं नाही पाहिजे. आणि